दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी अभिवादन करतो. आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज सुलेखा ताईंचा देखील वाढदिवस आहे, त्यामुळे ताईंनाही मी जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भगवान गौतम बुद्धांचा आशीर्वाद हा ताईंच्या पाठीशी नेहमीच राहो अशा प्रकारची भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना देखील करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि देशाच्या आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण सगळे धम्मचक्र प्रवर्तन दिनासारख्या पवित्र दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आलो. खरं म्हणजे ड्रॅगन पॅलेस टेम्पल हे एक असं आंतरराष्ट्रीय स्थळ झालेलं आहे की ज्याच्यामुळे यापूर्वी जगाच्या नकाशावर भारताला आणि नागपूरला दीक्षाभूमी करता ओळखलं जायचं. आता दीक्षाभूमी सोबतच ड्रॅगन पॅलेस टेम्पलचं नाव देखील जोडण्यात आलेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय मैत्रीतून आणि आंतरराष्ट्रीय बुद्ध विचारातून तयार झालेलं हे जे काही ड्रॅगन पॅलेस टेम्पल आहे हे खरोखर अद्भुत आहे. आणि आज आपण पाहतो जपानमधनं, चीनमधनं, साऊथ ईस्ट एशियातनं देखील मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येतात आणि बुद्धवंदना करतात. मला असं वाटतं की आज जशी प्रत्येकाची ओढ असते की धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने दीक्षाभूमीला गेलं पाहिजे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला वंदन केलं पाहिजे, तशीच आता दुसरी ओढ ही असते की तिथे वंदन केल्यानंतर या ठिकाणी ड्रॅगन पॅलेस टेम्पलला एकदा तरी भेट देऊन या ठिकाणी बुद्धवंदना केली पाहिजे. अशा प्रकारची एक अतिशय अनुपम अशी भेट ताईंनी आपल्या नागपूरला दिलेली आहे. आपण सगळेच जाणतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक असं संविधान दिलं की जे जगातलं सर्वोत्तम संविधान आहे, ज्या संविधानामुळेच आज आपला देश जगामध्ये चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झालाय आणि लवकरच जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होतोय. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं की मला गीता, बायबल, कुराणपेक्षाही भारताचं संविधान जास्त महत्वाचं आहे, कारण या संविधानातूनच शेवटच्या माणसाचा विचार हा आपल्याला करता येतो. आणि खरं तर भारताच्या संविधानावर सर्वात जास्त जर कोणाचा पगडा असेल तर तो भगवान गौतम बुद्धांच्या विचारांचा पगडा आहे. या ठिकाणी समतेचा विचार, बंधुतेचा विचार हा भगवान गौतम बुद्धांचा वैश्विक विचार आज आपल्या संविधानाच्या माध्यमातून आपण जगापर्यंत नेतो आहोत. आणि म्हणूनच आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. आज या निमित्ताने भगवान गौतम बुद्धांचा धम्म, त्यांनी आपल्याला शिकवलेलं पंचशील, या सगळ्या गोष्टी आपल्याला पुन्हा एकदा आपल्या स्वतःलाच सांगायच्या आहेत आणि त्यानुसार आचरण करायचं आहे, असा संकल्प आजच्या दिनाच्या निमित्ताने आपण सर्व करूया. पुन्हा एकदा ताईंना मी जन्मदिवसाच्या आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत.